सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून धनंजय महाडिक यांनी काम केलं आहे. खासदार म्हणून निवडून गेल्यावर गेल्या 5 वर्षात त्यांनी घेतलेली झेप नक्कीच कौतुकास्पद आहे. शेतकरी, महिला, उद्योजक, खेळाडू, आशा सेविका, वाहतूकदार अशा सर्वच स्तरातील समस्या सोडवण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली आणि यशही मिळवलं. काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार असलेल्या धनंजय महाडिक यांच्यामुळे Kolhapur जिल्ह्याची गतिमान प्रगती झाली, याचा सार्थ अभिमान असल्याचं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका उदयानीदेवी साळुंखे यांनी सांगितलं. परिते येथे खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचार दौऱ्यात त्या बोलत होत्या. खासदार धनंजय महाडिक यांनी करवीर तालुक्यातील विविध गावांचा झंझावाती प्रचार दौरा करून मतदारांशी संवाद साधत पुन्हा एकदा संधी देण्याचं आवाहन केलं.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्रपक्षांच्या महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांनी करवीर तालुक्यातील विविध गावांचा झंझावाती प्रचार दौरा केला. त्यांच्यासोबत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष PN Patil, जिल्हा बँकेच्या संचालिका उद्यानीदेवी साळुंखे, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, करवीर पंचायत समितीचे सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह विविध गावचे सरपंच, सेवा संस्था, दूध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. परिते इथं ग्रामस्थांना संबोधित करताना जिल्हा बँकेच्या संचालिका उद्यानीदेवी साळुंखे यांनी विरोधी पक्षावर जोरदार टीका केली. केंद्रातील भाजप शिवसेना सरकारनं शेतकऱ्यांसह सामान्य माणसाची फसवणूक केली आहे. या सरकारचं बिंग फुटलंय. काँग्रेसच या देशाला तारू शकतो आणि सर्वसामान्यांना न्याय देऊ शकतो हे जनतेला कळून चुकलंय. त्यामुळं पुन्हा देशात काँग्रेसचं सरकार येणार असून गेल्या 5 वर्षातील कामांमुळे धनंजय महाडिक यांनीही आपलं स्थान बळकट केलंय. त्यामुळं घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून धनंजय महाडिक यांना विजयी करा असं आवाहन माजी आमदार PN Patil यांनी केलं. या निवडणुकीत आपल्याला साथ द्या, विधानसभेच्या निवडणुकीत PN Patil यांच्या पाठीशी राहू अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शंकर पाटील, सरपंच अक्काताई कारंडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील, भोगावतीचे संचालक DI Patil, Sunil Karande, Janardan Patil, Pandurang Musale, Arun Patil, Jagannath Patil, Ajit Patil, BH Patil, Manoj Patil यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान बेले आणि कोथळी परिसरातही खासदार धनंजय महाडिक यांनी प्रचार दौरा केला. या परिसरात कोपरा सभा घेऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. PN Patil आणि खासदार धनंजय महाडिक यांनी ग्रामीण भागाचे सर्व प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही देत या निवडणुकीत साथ देण्याचं आवाहन केलं. बेले इथं बाळासाहेब कारंडे, शिवाजी कारंडे, सर्जेराव पाटील, राजेंद्र कारंडे, हिंदुराव पाटील, सतीश लांबोरे, उत्तम कांबळे, सुधाकर साळोखे, पंढरीनाथ मोरे, शामराव पाटील, SP Patil यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कोथळी इथंही कोपरा सभा घेण्यात आली. कोथळी ग्रामस्थांनी खासदार महाडिक यांना गावातून 80% मतदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी शामराव शितापे, सुनील आमते, जयदीप आमते, संतराम परीट, प्रकाश आमते, पांडुरंग बुवा, आनंदा साळोखे, विलास पाटील, केदारी पवार, यशवंतराव आमते, श्रीपती साळोखे, BT Amte, Shivaji Patil, Ananda Patil, Pradeep Patil यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.